नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि खूप दिवसानंतर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येतोय, कारण की कामाचं असं आहे की त्याच्यामुळं टाईमच नाही भेटत. तर आज लग्नानंतरचा माझा पहिलाच म्हणजे पहिलाच ब्लॉग असेल आणि आज आज संडे आहे, तर आज काहीतरी स्पेशल असं बनवायचं म्हणून आज माझी वाईफ बनवणार आहे चिकन. तर आता आम्ही चाललो चिकन आणायला आणि दिवसभरामध्ये आज जे काय जे काय काय होईल ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि इथून पुढं मला वाटतं मी डेली ब्लॉग करेन. येते सोबत आज माझ्या.
मी काय म्हणत होते ना, मी काय म्हणत असते सोबत.
तुम्ही काय माझं असता हो सोबत?
सर्दी झाली का?
इकडे ना इकडे हे पहिले.
नाही, खाली जात आहे. सर्दी झाली मला, गोळ्या पण खायच्या. अडकतं का काय?
अडकेल कशी काय? तर मग आज काय बनवणार आहेस तू?
चिकन फ्राय आणि रस्सा.
अजून
कसलं मला पाहिजे
रस्सा.
रस्सा? मला रस्सा. ते वालाच बॅकग्राऊंड ऍक्च्युअली छान, ब्ल्यू वाला, ब्लू वाईट्स.
तुला सांगितलं हे पकड पैसे.
खोबरं, चणा आणि सावईचा आगरी कोळी मसाला.
अजून जा इथून घेऊन येते.
पण ना ते इथं कुठं भेटतंय? इन्स्टा मार्टला जायला लागलं.
पण आता आलंय आशापुरा मार्टला. हम्म तांदूळ वगैरे.
इकडे होतो. हा, इकडे बघितलं
हे चिकन मसाला
हा कोल्हापुरी आहे हा. दोन्ही कोल्हापुरीच होते. आणि
हा घे हा घे.
बहुत काय असेल.
कितीला आहे बघ? तीस रुपये. कोल्हापुरी चिकन सवाई मसाला आणि महाराष्ट्र काळा भात. अजून काय घ्यायचं?
बस.
इकडे.
सावईची बसलं ते. तिला नाही, तिला काहीतरी खायला.
हम्म. यातले आहे.
नको तसलं.
मग असे का ना कच्चे.
एवढं पण नका, आता यूज होतीलच ना, आता यूज पण होतील ना.
हम्म?
जाम सर्दी झाली मला.
अजून काय करायला?
हा बनवायचं आहे.
मेरे को मालूम है.
मग
ये पकड.
मी घेणार नाही.
घरी असं एकटं असं नाही जायचं.
मग मग तू कशाला आला सोबत?
ये ले लो.
मी घेते.
पकड.
नाही नाही, हे तू घे, हे मी घेणार. शी किती खराब आहे ते.
ती पण खराब झाली. काय घ्यायचं राहिले का रे?
शिंकाय मला मेडिसिन बाकी नाही.
मग मागाशी बोलायचं ना. काकी गावी गेली वाटतं.
नाही, जॉबला गेली, जॉबला गेली.
हम्म? सुट्टी नाही आज.
वेनसडेला जाणार आहे गावाला.
तर जे काय काय आणायचं होतं ते सगळं आणलंय, चिकन वगैरे सगळं. आता बनवतो, दाखवतो तुम्हाला.
बनवणार मी आहे, क्रेडिट पण मलाच पाहिजे, असं काय नाही. पण गेला
हम्म.
हे बघ, असं पीठ पाहिजे.
हम्म, मस्त आहे. आता एक घेतलाय ओला नारळ फोडून.
कपडेच नाही पाहिजे, कशी ठेवायची? आणि मग नवीन
आता हे बनवते चिकन. तिला हेल्प करू लागतो. मसाले वगैरे कुठे ठेवलेत?
अरे
हम्म?
ठेवले फ्रीजमध्ये.
हे मसाले आहेत, बघू शकताय, सवाई चिकन मसाला.
कोल्हापुरी कोल्हापुरी चिकन.
हम्म.
तुम्ही घ्या ना. तुम्ही जेव्हा
कांदे चिरून.
तिथं हाताला काहीच लागत नाही.
यांच्या कामात असं असतंय. त्याच्यामध्ये टाक, त्याच्यामध्ये टाक.
सर्दी झाली आहे जाम मला. दोन किलो सबक बनवते पहिले.
त्याच्यामध्ये तेल वगैरे काय? चिकन झालंय धुवून. आलं ते काय करते?
मटन.
ते बोल ना.
हॉलचा डोर ऑन आहे ना.
चिकनमध्ये हळद, अजून काय काय टाकणार आहेस?
हळद, मीठ आणि कांदा, सॉरी कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट. सॉरी, मीठ जरा भरपूर टाकायचं, ते चिकन चांगलं नाही लागत. सॉरी, भरपूर सारं लसूण कोथिंबीरचं वाटण हे लावून घ्यायचं. बंद
नीट.
लागलं सगळ्यांना.
त्याच्यामध्ये ऑइल टाक आता.
ह्यामध्ये टाकायचं तेल, जरा कमीच टाकायचं, कारण ह्याला चिकन शिजताना ना त्यामधून अजून परत ऑइल सुटतं ना, मग ते जास्त होतं. सर्दी झालं चांगलं. हे खूप
कढीपत्ता टाकला.
थोडंसं लसूण मीठ टाकायचं आता इथे पण. आता याच्यामध्ये ना पाणी नाही टाकायचं, ते फक्त आहे ना, मी फक्त ह्याच्यात टाकायचं.
बस.
लय मस्तपैकी भाजून. तरी तो माझ्या मम्माच्या लग्नातला मिक्सर आहे, तो अजून पण चाललाय. ह्या फुटाने.
मला हे हवं थोडंसं, अजून थोडं हवं, अजून थोडंसं हवं.
हम्म?
हम्म. पण मसाले भांड झालं.
अरे हम्म?
जरा अर्ध कच्चं आहे, थोडंसं शिजून घेऊ. हम्म. तुम्ही गोळी हे आपण हां, आणि हे आता आपण वाटण आणलेलं जे आहे ते प्रीमिक्स्ड असतं असं, त्याला खोबऱ्याची वगैरे काही गरज लागत नाही, तरी पण आपण घेतलं आहे कोल्हापुरी चिकन मसाला.
त्या घरचं झालं तिखट.
हं? आता आपल्या हिशोबाने जसं हवं तसं. हा किचन किंग मसाला आहे, आम्ही रोजच्या भाजीमध्येच यूज करतो. हां, आंबारी कांदा आणि लसूण मसाला ऑलरेडी आपण पेस्ट घेतलेली आहे तरीसुद्धा थोडंसं, कारण चिकनची क्वांटिटी जास्त आहे ना. आणि हा गोडा मसाला कंपल्सरी, कारण मी कुठलेही जे खडे मसाले आहेत ना ते कुठले यूज नाही केले, म्हणून गोडा मसाला कंपल्सरी यूजच करायचा. ठीक आहे. चिकन मसाला इम्पॉर्टंट. ठीक आहे.
दोन किलो चिकन आहे, त्याच्यासाठी एवढे मसाले.
एवढे भांडे सगळे व्हिडिओ करताना.
येस.
आता सगळ्यात इम्पॉर्टंट स्टेप, आपण हे हा वाला जो आहे ना उकडीचा रस्सा, तो टाकून आपण मसाले सगळे मिक्स करून घ्यायचे.
हम्म. हम्म.
हे सगळं मिक्स झालं, ओके.
हम्म.
Then आता हे जे आपण घेतलेलं, अरे गरम आहे, हे सगळं टाकून घ्यायचं. आता हे मिक्स करायचं.
याच्याने काय होतं माहिती आहे, जी टेस्ट आहे ना चिकनची, असं बनवलं तर सारखं प्रत्येक वेळा असं चिकन बनवाल आणि खाल. ओके, यस. तर नॉर्मल असं पाणी घ्यायचं आहे, हे पण याच्यात ॲड करायचं आहे. ओके,
म्हणजे फोडणी द्यायची गरज नाही.
नाही फोडणी द्यायची आहे ना आपल्याला, बट जो मसाला आपण डायरेक्ट फोडणीत टाकणार आहे तो खालीच, कारण याच्याने टेस्ट खूप छान येते.
बघू शकता बाहेर पाऊस चालू आहे, मस्त अशी हवा येते खिडकीमधून.
साईडला हॅलो,
हे असं चिकन काढून घेतलं याच्यामध्ये. आता आम्ही देणार आहे फोडणी.
हां एक मिनिट.
यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू.
ओके, जरा जास्त प्रमाणातच तेल टाकायचं आहे. हां ठीक आहे, कारण आपण इकडे पण भरपूर तेल टाकलेलं आणि पाहू शकता आपल्या मसाल्यावरती पण छान तेल सुटलेलं आहे.
त्याच्यामध्ये वाटण करून ठेवलेलं.
हे खूप इम्पॉर्टंट आहे. जेव्हा आपण चिकन करतो तेव्हा कंपल्सरी लसूण, अद्रक, कोथिंबीर, मीठ हे टाकायचंच. आणली ना बॅग?
आता हे चांगलं गोल्डन रेडी आणि जोपर्यंत ह्याच्यातून तेल नाही सुटत बाजूला तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बघितलं तेल आणि मसाला कसा वेगळा वेगळा झाला तो. तेल आणि मसाला वेगळा झाल्यावरती आता याला समजायचं आपण फ्राय झालेलं आहे तेलात व्यवस्थित. आता सर्वात मोठी स्टेप जी आपण मसाला केलेला तो यामध्ये टाकायचा आहे. वेस्ट नाही करायचं आहे. बघितलं कसा कलर आला एकदम छान,
मस्त दिसतं.
टेस्ट पण मस्तच आहे. पाहिलेलं की मसाल्यातून तेल वेगळं झालं पाहिजे. सेम आता आपण हे मिक्स केलं बरोबर. आता याही मसाल्यातून जेव्हा तेल साईडला निघेल ना तेव्हाच आपल्याला फोडणी घालायची चिकनला.
ओके.
बघा सांगितल्याप्रमाणे जो बाजूचा मसाल्याची बाजूची साईड आहे आणि मध मधला जो हा पार्ट आहे तिथून तेल वेगळं झालेलं आहे मसाल्यातून, हे बघ बघू शकता. ठीक आहे.
आता याच्यामध्ये
आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे बस. ओके. आणि आता आपल्याला चिकन ॲड करायचं आहे.
मसाला शिजून रेडी झालाय.
हो, हलवून घ्यायचं.
मला वाटतं वरकोती बाहेरच होतं ना?
प्रकारे झालेलं आहे चिकन रेडी. त्याच्यावरती घेऊ कोथिंबीर टाकून.